पनवेलमधील हरिग्राम ग्रामपंचायतच्या सरपंचपदी शेकापचे कार्यकर्ते असलेल्या आदिवासी समाजातील दामू बबन पारधी यांची बिनविरोध निवड झाली आहे. निर्मला रामदास वाघमारे यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी दामू बबन पारधी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी शेकापसह महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून गावात मिरवणूक काढण्यात आली, तसेच त्यांचे अभिनंदन करण्यात आले.
शेतकरी कामगार पक्षाच्या या वाडीतील एक तरुण तडफदार आणि सुशिक्षित एक तरुण नेतृत्व, त्याला या हरिग्रामसारख्या एवढ्या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच होण्याचं भाग्य लाभला. मी त्याला खरंच आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या वाडीतील प्रत्येक नागरिकाला आनंद झाला की आपल्या वाडीतील रामा ठाकरे पंच्याण्णवला सरपंच झाला होता, त्याच्यानंतर सरपंच या वाडीमध्ये कधी झाला नव्हता. दामू सरपंच झाला. दामू, तुझा चांगला स्वभाव असल्यामुळंच आज रामा ठाकरे जरी भाजपचा माजी सरपंच आणि कार्यकर्ता असला तरी आज तुझ्यासोबत तो आहे, कारण त्याला देखील आनंद झाला की आमच्या वाडीतील एक चांगला कार्यकर्ता, तरुण कार्यकर्ता या ठिकाणी सरपंच झालेला आहे. आणि निश्चितपणे आज दादा तुम्ही या ठिकाणी आलात, आपले सरपंच सगळेच जण या ठिकाणी आहेत, मी सगळ्यांची काही नावं घेत नाही, आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित राहिला.
तो दामू पारधीला आता जो काय पद मिळाला आहे त्यांनी त्याचा त्याचा स- त्या स- त्याचा संधीचा सोनं करावा एवढीच त्याला मी अ, आशीर्वाद देतो. आणि काय आप- माझ्याकडून काय कुठलीही मदत लागली तर मी आहेच, संतोषदादांनी सर्व सांगितलं.